Good I M C. आज आपण हलगरा या गावामध्ये ज्यावेळेस आपण आरोग्य शिबिर केलं, त्या आरोग्य शिबिराच्या वेळेस सर्वच आपण त्या ठिकाणी यांना शिबिरामध्ये औषधं देण्यात आली होती. त्यापैकी आरोग्य शिबिरामध्ये डोळा हा सगळ्याला प्रॉब्लेम आहे. डोळ्याला कुणाला जवळचं दिसत नाही, लांबचं दिसत नाही. ऑपरेशन करण्या करण्यासाठी जात असाल, डोळे कचकच करत असतील तर या डोळ्याचा आमच्या आपल्याकडील दोन डोळ्याचे ड्रॉप आहेत, एक स रात्री टाकायचा आणि एक सकाळी टाकायचा. यामुळं डोळ्यातला कचकच असेल, पाणी असेल, लालसरपणा दिसत असेल, डोळे कचकच करत असेल, डोळे खाजत असतील, या सर्व आयुर्वेदिक प्रोडक्टने रिझल्ट आलेलासुद्धा या ठिकाणी आपणाला अनुभव शेअर करत आहेत की. आणि एक जो ड्रॉप आहे तो सकाळी टाकायचा, याच्यामुळं रेटिनाचा पडदा जो आहे तो एकदम स्वच्छ करायचा. डोळ्यातलं पाणी कमी झालेलं असेल तर मोबाईल बघून त्यामुळं मोबाईलच्या रेडिएशनचा दुष्परिणाम टाळण्यासाठी हे दोन ड्रॉप आपण सकाळ संध्याकाळ वापरू शकता. तर याचा अनुभव आलेले हलगरा गावातील या ठिकाणी. काय मामा नाव?
बोला.
नाव काय तुमचं?
सुधाकर गोविंद जाधव, बँड मास्तर.
सुधाकर गोविंद जाधव बँड मास्तर ह्यांनी हा ड्रॉप त्या ठिकाणी वापरला होता.
हा.
पण मला कित्येक दिवसापासून यांनी फोन करत होते, सर मला हा ड्रॉप पाहिजे. तर त्यांच्या तोंडून आपण मामा कसं कसं वाटू लागलंय?
माझ्या डोळ्याला न- पहिलं तकलीफ होती, आता डोळ्याला लय थंडगार वाटलं, तकलीफ नाही, काही नाही, काही नाही. हे
पहिलं डोळ्याच्या ड्रॉपसाठी कुठेपर्यंत गेलतो?
मी सोलापूरपर्यंत गेलतो, सोलापूरपर्यंत.
जोरात सांगा, कुठंपर्यंत गेलो होतो?
हा हा सोलापूरपर्यंत गेलतो.
कुठंपर्यंत गेलो होतो? बरं, काय फरक पडला का तिकडं जाऊन?
तिकडं फरक पण औषधच मिळाली ती, मी फरक बी नाही तिथे, काही बी नाही.
मग आता ह्या औषधाला फरक पडला का तुम्हाला?
हे औषधाला फरक पडला मला.
हां, आज किती घेतलेत?
हा?
आज किती घेतलेत औषधं?
आज औषध दोन बाटल्या मोठ्या आणि दोन बारक्या.
एवढ्या का बरं घेतलात एकदाच?
एकदाच का बरं घेतला म्हणजे मला जाणं होत नाही म्हणून घेतला.
Okay okay. बघा सर, आपणाला प्रत्येकाला डोळा हा शरीरासाठी महत्त्वाचा आहे. यामुळं प्रत्येकानं कसल्याही प्रकारची डोळ्याची सर्व्हिसिंग करण्यासाठी आपले दोन ड्रॉप वापरू शकतात. या ठिकाणी माझा संपर्क नंबर देत आहे, Bolshette sir, त्र्याण्णव झिरो नव्याण्णव एकाहत्तर एकशे तेरा, त्र्याण्णव झिरो नव्याण्णव एकाहत्तर एकशे तेरा या नंबरवरती संपर्क करू शकता. Thank you. Good I M C.